रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
यावर्षी पहिल्या सुरुवातीला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आरास आपली जी आहे ते आपण पाहिली, इको फ्रेंडली आहे. निसर्गाचा ऱ्हास होऊ नये हा पण पहिल्यांदा आपण ते पाळतो. आणि गणपती बाप्पा नुसतं कोकण किंवा मुंबई नव्हे तर महाराष्ट्र, देशभर नव्हे तर जगातल्या जवळजवळ शंभर देशामध्ये गणपती बाप्पां या चतुर्थीच्या निमित्तानं आगमन होत असतं आणि अतिशय जल्लोषात पूर्ण जगभर याची सेलिब्रेशन केलं जातं. यावर्षी एकच सांगणं आहे की महिलांवर फार अत्याचार, अन्याय वाढले आहेत. आपण ज्या महिला आपण अर्धांगिनी मानतो, आई आहेत, बहीण आहे, मुलगी आहे, आणि गणपती बाप्पाला हीच विनंती आहे की ही महिलांवर जे अत्याचार, अन्याय वाढलेत त्याचे त्याला कुठेतरी पायबंद घातला पाहिजे आणि असे दुष्ट लोक आहेत त्यांना ती शिक्षा मिळाली पाहिजे. हीच यावर्षी गणपती बाप्पांना प्रार्थना.